तर हे गाईस नमस्कार, मी आहे विश्वजित. तर आपण बघू शकता आज आम्ही आलो आहे हॉटेल शुभमला. तर स्टार्टिंगलाच बघू शकता ते दोन बैल आहेत. तर आज आहे मामीचा वाढदिवस, म्हणून आज आम्हाला मामी पार्टी देत आहे. बघू शकता इथे दोन बैले कशी उभारली आहेत. हॉटेल शुभम इथे खूप छान हॉटेल आहे, बघू शकता आपण. इथे टेंट सारखे केलेले आहेत बसायला. ते टेंटच्या जागी पण मध्ये बसायला बघू शकता, असे टेंट आहेत वरती. इथं आमची फॅमिली बसलेली आहे बघा. तर बघू शकता इथे एक एक फॅमिली मेंबर बसलेला आहे. तर मामीकडे देतो, चला.
मी सोडलं नाही ते की तिला.
कसं वाटते मामी पार्टी देऊन तुम्हाला?
<laughs> छान वाटतंय. सगळ्यांना घेऊन आलोय आज. हे बघा फॅमिली, पियू इकडं आई आहे, आदर्श, संपुताई, अथर्व.
मी सोडलं नाही ते की मम्मीला. खाऊ वाटलं. मी बिर्याणी नाही सोडणार. बिर्याणी आवडते मला.
इकडं बघा मिस्टर आणि त्यांचे मित्र. इथे आराध्य बसलाय आणि इथे आर्यन. तर वाढदिवस आहे, आराध्य आर्यन पार्टी मागत होती म्हणून चला म्हटलं जाऊया. पहिल्यांदा चालू या हॉटेलला, छान आहे हॉटेल, पंढरपूर रोडला आहे इथं शुभम हॉटेल म्हणून.
बोलतच नाही ती.
चला आता जेवण झालं, जेवण पण छान होतं. परिसर बघा खूप छान. हॉटेल शुभम गार्डन छान आहे परिसर, फॅमिलीसाठी तर एक नंबर. पोरं फोटो काढायल्यात.
इथं उभा राहा, इथं पुढे उभा राहा.
म्हणजे हात मी काढलेले चांगले आहेत.
इथं उभा राहा.
मारते हाय का?
छान आहेत बैल, बघा किती छान आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एवढं फोटो काढून गेलो, पाया पण पडले नाही. कसली माणसं आहेत.
हम्म.
सगळी फोटो काढून गेली का एक पण पाया पडून गेले नाही. तुम्ही एक पण पाया पडला नाही.
हो. आम्ही लांब पडे चिकन खाल्लंय.
त्यांच्या शेपटीशनी करून काढायला.